ही कथा आहे छत्तीसपूर गावाची, जिथे रमेश आपल्या पत्नीसोबत राहत होता. छत्तीसपूरमध्ये पाऊस न पडल्यामुळे जमिनी कोरड्या झाल्या होत्या, ज्यामुळे शेतात धान्य पिकत नव्हते आणि या कारणामुळे रमेश आपल्या पत्नीशी भांडत असे.
हे काय, आजही फक्त भात खायला मिळणार? मी चांगले जेवण केव्हा खाणार? अजिबात समजत नाहीये.
मोठे आले चांगले जेवण खाणारे. जर मी पैसे वाचवले नाहीत तर तांदूळही नशिबात नसेल.
नशीब नशीब, बस सगळं नशिबाचं कमाल आहे तुमचं. फक्त नाव प्रेमा ठेवलं आहे आई वडिलांनी, प्रेम तर दूर दूरपर्यंत नाही.
गप्प बसून जेवण खात आहात की मी तुम्हाला भरू?
तुमचे कडू शब्द ऐकूनच माझे पोट भरले आहे. मी जात आहे, मला हे सगळं खायचं नाही.
रमेश प्रेमाशी वाद झाला आणि तो तिथून निघून गेला व आपल्या शेतात जाऊन नांगर चालवू लागला. कडक उन्हात मेहनत केल्यानंतर त्याला नंदू पहलवान दिसले.
अरे नंदूभाई, आज कुठून पेलवानी करून येत आहात? खूप हसत आहात, नक्कीच जिंकून आला असाल. पैलवानी नाही, फक्त हा एक आंबा घेऊन आलो आहे इथेच घाण नाल्याजवळून.
काय म्हणालात? घाण नाल्याजवळून? हा पण तिथे कसे भेटू शकतो?
का नाही मिळू शकत? मी हे घेऊन आलो आहे, तू पण घेणार का?
नंदू विचार करू लागला आणि त्या घाण नाल्याजवळ गेला.
हा पहलवान नक्कीच वेडा झाला आहे, जाड बुद्धीचा. याला काय माहिती घाण नाल्याच्या आसपास कोणीही फिरकत नाही आणि हे कुठून आणलं आहे हे माहित नाही. मला जाऊन एकदा बघायला हवे.
त्या घाण नाल्याजवळ जातो आणि तिथल्या दुर्गंधीने हैराण होऊन तो विचार करू लागतो.
अरे, इथे तर कोणी दिसत नाही. या नंदू मूर्खाला कोणी आंबा दिला? मला इथून निघायला हवे. वाटते तो मला मूर्ख बनवायचा.
जसा रमेश तिथून जाऊ लागला, त्याला त्याच नाल्याजवळ गावातल्या भिकाऱ्याने हाक मारली.
काय रे, आंबा घ्यायला आला आहेस का?
कोण आहेस तू आणि उद्धटपणे का बोलत आहेस?
मीच त्या पेहलवानाला आंबा दिला होता. मी कोणी असा तसा भिकारी नाही. जर तू मला मक्याची भाकरी खायला देशील तर मी तुला मनासारखी वस्तू देईन.
माझ्याकडे तांदूळ खाण्याचे पैसे नाहीत आणि तू मक्याची भाकरी मागत आहेस.
जर तुझी अवस्था माझ्यापेक्षाही वाईट आहे.
भिकाऱ्याला म्हटले.
तू इतके कसे बोलू शकतोस? चल, मी तुला तुझी आवडती मक्याची भाकरी खायला देतो.
त्या भिकाऱ्याला घेऊन एका छोट्याशा ढाब्यावर गेला आणि तिथे जाऊन त्याला मक्याची भाकरी खाऊ घातली.
वा, मक्याची भाकरी, सरसोचा साग, जीवन चालेल अगदी धावपळीत.
बघा, मी गायकही आहे.
ते सगळं सोडा, जेवायला बसा. मला अजूनही बरेच काम आहेत.
रमेशने त्याला मक्याची भाकरी आणि सरसोचं साग खाऊ घातले आणि म्हणाला,
तू त्या पहलवानाला आंबा दिला होतास, तू मला काय देणार आहेस?
चिंच, मी तुला चिंच देणार आहे. ही चिंच तुझ्या पत्नीसोबत खाऊन तिचे बी घाण नाल्याच्या पाण्याजवळ लाव आणि जादू बघ.
इतके म्हणून भिकारी तिथून निघून गेला. पण रमेश त्या चिंचेकडे बघून विचार करू लागला.
ही कशी चिंच आहे? मला वेडा तर बनवलं नाही ना? उधारीत मक्याची भाकरी आणि सरसोचा साग पण खाऊन गेला.
तर काय, तो इमली घेऊन आपल्या घरी गेला आणि आपल्या पत्नीला प्रेमाला बघून म्हणू लागला, भाग्यवान,
ही चिंच घे, हिचं काही बनव आणि खाऊन टाक.
चिंचेची कोणती भाजी बनते भला, हिला आपल्याला खावेच लागेल ना.
हो, खाऊन घे आणि लक्षात ठेव, हिचे बी मला दे, मी ते पेरून टाकेन.
शेतात काही पेरायचं म्हटलं की चेहरा उतरतो आणि तू चालला चिंच पेरायला. वा, इतके मेहनती कधीपासून झालात?
बरं, आता तुमचं भांडण सुरू करा, चला घरची कामं करा.
प्रेमाने चिंच खाल्ली आणि तिचे बीज त्या घाण नाल्याजवळ पुन्हा जाऊन रमेशने ते बीज पेरून दिलं.
बरोबर नाल्याजवळ हे झाड झाले. चिंच पेरण्याचे काम पूर्ण. उद्या सकाळी येऊन बघतो हे किती मोठे झाड होईल.
दुसऱ्या दिवशी सकाळी रमेश त्या चिंचेच्या झाडाजवळ गेला आणि जाऊन अवाक झाला. चिंचेचे झाड एकाच दिवसात खूप मोठे झाले होते, ज्यामध्ये खूप सारे चिंच भरलेले होते, जे बघून तो विचार करू लागला.
हे कसे शक्य आहे? कालच मी बियाणे पेरले होते आणि आज इमलीचे झाड इतके मोठे कसे झाले? नक्कीच काहीतरी गोष्ट आहे आणि इथे इतक्या साऱ्या इमल्या दिसत आहेत. मला चिंच तोडाव्या लागतील.
त्या चिंचेच्या झाडावरून चिंचा तोडू लागला आणि जशी त्याने चिंच तोडली तशी त्यातून हिरे निघू लागली. लहान लहान मौल्यवान हिरे पाहून रमेश थक्क झाला. ते हिरे हिरे
हे हिरे कसे असू शकतात? मी श्रीमंत झालो, कमाल झालो.
मला त्या चिंच आणि हिऱ्यांबद्दल विश्वासच बसत नाही.
रमेश त्या भिकाऱ्याला शोधू लागला जो एका मंदिराबाहेर आराम करत होता.
का रे, माझ्याकडे का आला?
पण हे कसं शक्य आहे? इमलीच्या झाडातून हिरे कसे येऊ शकतात? तुम्ही काही साधारण माणूस नाही. शेवटी तुम्ही कोण आहात?
अरे बाबा, मी तर एक साधारण माणूस आहे. तुला आणखीन हिरे हवे असतील तर त्या घाणेरड्या नाल्याची सफाई कर. मी त्या नाल्याची सफाई करूनच मी इतके पुण्य कमावले आहे, ज्याचा थोडासा भाग मी तुला दिला आहे.
मी आजच त्या नाल्याची सफाई करीन आणि चांगली करीन आणि सगळे हिरे घेऊन जाईन.
रमेश सर्व हिरे आणि चिंच नेऊन आपल्या पत्नीला देतो आणि तिला सांगतो
की आता आपल्याला कोणत्याही गोष्टीची भीती किंवा तृष्णा बाळगण्याची गरज नाही. आपल्याकडे आता सर्व काही आहे.
हे भगवान, मला माहीत नव्हतं की माझ्या चिंचेच्या बिया खाऊन फेकल्याने इतके सारे हिरे मिळतील. लहानपणापासून आतापर्यंत करोडोंचं समजलं नाही. ते कसे भाग्यवान होते हे मला. मी किती आंब्याच्या आणि चिंचेच्या बिया खाऊन फक्त असंच फेकून दिल्या.
दोघेही हसू लागतात आणि त्या हिऱ्याच्या मदतीने आपलं जीवन सुधारतात.